Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला छान बघा असे साबुदाणा आणि बटाट्यापासून तयार करून दाखवणार आहे नगेट्स, जे की आपण एकदम कमी तेलामध्ये तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी बटाटे उकडायला ठेवून घेतलेले आहेत आणि इथे मी एक वाटी साबुदाणा एक 5 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती चांगला भाजून घेणार आहे. तर यापेक्षा जास्त आपल्याला भाजायचा नाही आहे, फक्त 5 मिनटं पॅन चांगला गरम झाल्यावर आपल्याला इथे हे भाजून घ्यायचं आहे. आणि चांगल्या पद्धतीने साबुदाणा भाजल्यानंतर आपण तो थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये देखील काढून घेणार आहोत. तर इथे बघा व्यवस्थित आपला साबुदाणा छान भाजला आहे आणि चांगला भाजल्यामुळे तो अजून पांढरा शुभ्र दिसतो. तर अशा पद्धतीने बघा हे सर्व आपलं भाजून झाल्यानंतर इथे गार करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, कमी तेलात होणारी आहे आणि एकदम कमी साहित्य लागणार आहे. तर इथे बघा मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि ते देखील मी इथे चांगले त्यांना डाग पडेपर्यंत भाजून घेणार आहे. तर यावेळेसचे उपवास तुमचे कसे चालू आहेत? मला वाटते जास्त जड गेले नसतील उपवास, कारण की आता यावर्षी मला वाटतंय भरपूर सारे ऑप्शन्स फराळाचे आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. म्हणजे कमी तेलात फराळ करणे किंवा डाएट फ्रेंडली फराळ करणे, तुम्हाला जसे आवडतील तसे गोडाचे, तिखटाचे खूप सारे प्रकार यावेळेस उपवासाचे उपलब्ध झालेले आहेत. तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला उपवास कसे चाललेले आहेत, म्हणजे इझिली तुम्हाला ते मॅनेज होत आहेत ना आणि उपवासाचा तुम्हाला काही त्रास तर होत नाही आहे ना. तर अशा पद्धतीने बघा साबुदाणा आपला गार झाल्यानंतर इथे मी मिक्सरला काढून घेतलेला आहे आणि मिक्सरला छान याचं असे रवाळ पीठ तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर हा मी इथे पीठ इथे प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि त्यानंतर अर्धी वाटी जो शेंगदाणे मी भाजले होते आणि एक 5-7 मिरच्या यामध्ये टाकून घेतल्या आहे, ते देखील मी थोडंसं जाडसर मिक्सरला वाटून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे बघा आपलं कूट तयार झालेलं आहे आणि बटाटे जे की मी उकडायला टाकले होते ते देखील थंड झालेले आहेत आणि त्याची मी आता साल काढून घेणार आहे. तर व्यवस्थित साल काढून घ्यायचे आहेत, खूप जास्त गाळही बटाटे शिजवायचे नाहीत आणि खूप जास्त कच्चेही ठेवायचे नाहीत. अशा प्रकारे आपण शिजवायचे आहेत आणि तसेच हे बटाटे छान उकडून निघलेले आहेत. तर व्यवस्थित त्यांचं जे त्याला डाग वगैरे असतील, कुठे काही बटाटा आतमध्ये काळा असेल तर व्यवस्थित स्वच्छ करून आपल्याला ते घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी बटाटे देखील व्यवस्थित साल काढून घेतलेले आहेत. तर तुम्ही देखील वेगवेगळे कोणकोणते पदार्थ केलेले आहेत, तुम्हाला जास्त फराळाचे गोडाचे पदार्थ आवडतात की तिखटाचे, ते देखील मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा मी आपले बटाटे चांगल्या पद्धतीने उकडले म्हणून मी काटा चमच्याने त्याला चांगलं स्मॅश करून घेणार आहे. चांगल्या पद्धतीने स्मॅश करायचे आहे आपल्याला, इथे गुठळ्या बिलकुल राहू द्यायच्या नाही आहेत. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने करता येत नसेल तर तुम्ही किसनीवर, बारीक जी किसनी असते त्यावर हे बटाटे किसून घेऊ शकता, त्यामुळे देखील या बटाट्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. पण बटाटा एकदम छान उकडल्या गेल्यामुळे काटा चमच्यानेच एकदम इझिली ते छान असं मऊ होत आहेत. तर मी ह्याच पद्धतीने करून घेणार आहे. तर इथे बघा, एका मोठ्या प्लेटमध्ये मी हे पीठ काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हा उकडलेला सगळा बटाटा घालून घेणार आहे. तर अशा पद्धतीने फक्त साबुदाण्याचंच पीठ न वापरता तुम्ही इथे वरईचं आणि राजगिऱ्याचं असं मिक्स भाजणीचं पीठ देखील वापरू शकतात, पण मी इथे फक्त साबुदाणाच घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे हे जे शेंगदाण्याचं कूट आणि मिरची यांचं जाडसर वाटण केलं होतं ते मी इथे घालून घेणार आहे. तर यामध्ये 1-2 मिरच्या माझ्या तशाच राहिलेल्या आहेत. तुमच्या देखील मिक्सरच्या भांड्यात अशाच मिरच्या राहतात का? माझ्या तर कधी कधी राहतात. आणि इथे मी सगळं कूट इथे टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मीठ टाकून घेतल्यानंतर यामध्ये मी थोडंसं लिंबू देखील पिळून घेतलेलं आहे. तर ते इथे मी दाखवलं नाही आहे कारण माझ्याकडनं स्किप झालं आहे दाखवतानाच. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित याचा आपण चांगल्या पद्धतीने गोळा मळून घेणार आहोत. इथे जर तुम्हाला पाणी टाकण्याची गरज पडली तर फक्त 1-2 चमचे टाका, पण तशी गरज तर पडणार नाही आहे. नुसतं बटाट्यामध्ये साबुदाण्याचं पीठ व्यवस्थित छान मिक्स होतं. आणि अशा पद्धतीने बघा, जसे लांबट गुलाबजाम असतात त्या पद्धतीने मी याला शेप देऊन घेणार आहे. तुम्हाला जर असा शेप नसेल आवडत तर तुम्ही गोल करून घेऊ शकतात किंवा गोल करून थोडासा चपटा आकार देऊ शकतात. तर मी अशा पद्धतीने याचे नगेट्स करून घेणार आहे. तुम्ही याच्यापेक्षा छोटे देखील आकाराचे करून घेऊ शकता. तर इथे अशा पद्धतीने व्यवस्थित सगळे वळून घेतलेले आहेत. तर एवढ्या सगळ्या पिठाचे मी आता व्यवस्थित इथे हे सर्व बनवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा, मी इथे सर्व हे बनवून घेतलेले आहेत आणि दिसायलाच इतके छान दिसत आहेत. तर तुम्ही ह्या पिठामध्ये तुमच्याकडे जर जिरे, कोथिंबीर आवडत असेल आणि चालत असेल उपवासाला तर ते देखील टाकून घेऊ शकतात. तर इथे बघा, मी स्टीमर तयारच करून ठेवलेलं होतं आणि प्लेटला देखील तेल लावून घेतलेलं होतं उपवासाचं. तर अशा पद्धतीने हे सर्व मी यामध्ये छान एक वाफ काढून घेणार आहे 10 मिनिटाची. तर व्यवस्थित हे सर्व या प्लेटवरती मी ठेवून घेणार आहे आणि याला वाफ काढून घेणार आहे. म्हणजे आपला साबुदाणा देखील छान वाफाळून निघेल, कुठेही आतमध्ये हे नगेट्स आपले कच्चे राहणार नाहीत आणि व्यवस्थित वाफळल्यामुळे चवीला देखील हे खूप मस्त लागतात. तर अशा पद्धतीने हे सर्व यामध्ये मी ठेवून घेतलेले आहेत आणि याला आपण झाकण ठेवून एक मस्त वाफ काढून घेणार आहोत. एक 5 ते 10 मिनिटाची इथे वाफ काढून घेणार आहोत आणि वाफ आपली पूर्ण झालेली आहे. तर बघा, असे थोडेसे तुम्हाला फुलल्यासारखे दिसत आहेत की नाही. तर आता हे मी थंड करण्यासाठी ठेवून घेतले होते आणि छान गार देखील झालेले आहेत. बघा किती छान असे स्पॉन्जी झालेले आहेत ते. आणि मस्त जेव्हा आपण याला शॅलो फ्राय करणार आहोत तर ते वरून छान क्रिस्पी आणि आतून छान मऊ स्पॉन्जी असे झालेले असतात. तर तुम्ही हे एअर फ्रायरला देखील ठेवून घेऊ शकतात किंवा तुम्ही हे डीप फ्राय देखील करून घेऊ शकतात. पण इथे आपण कमी तेलामध्ये करण्याचं ठरवलेलं आहे, त्यामुळे मी हे पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून त्या तेलामध्येच आपण याला छान असं शॅलो फ्राय करून मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती मस्त भाजून घेणार आहोत. तर तुम्ही देखील असे कमी तेलाचे कोणकोणते उपवासाचे पदार्थ बनवलेले आहेत या नवरात्रामध्ये ते देखील मला कमेंट करून सांगा.
आणि मी बनवलेले पदार्थ तुम्हाला आवडत आहेत का ते देखील मला कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने बघा मी ह्या चिमट्याने आलटीपलटी करून याला छान शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर व्यवस्थित असंच आलटीपलटी करून याला चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि मग आपले हे नगेट्स मस्त असे तयार होतील आणि खाताना देखील खूप छान लागतात. क्रंची क्रिस्पी असे वरतून तयार होतात आणि आतून मस्त सॉफ्ट स्पॉन्जी असे तयार होतात. तर तुम्ही असे नगेट्स या आधी कधी केलेले आहेत का ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि अशाच पद्धतीने जर तुम्ही गोल आकार देऊन त्याला चपटं केलं तर याच्या टिक्की देखील छान होतात, तर त्या देखील खायला खूप मस्त लागतात. तर अशा पद्धतीने बघा पूर्ण दोन्ही बॅच मी व्यवस्थित चांगल्या शॅलो फ्राय करून घेतलेला आहे आणि प्लेटमध्ये अशा पद्धतीने सर्व केलेलं आहे. तुम्ही इथे शेंगदाण्याची चटणी देखील करू शकतात उपवासाची, पण मी इथे दही घेतलेलं आहे. दही यासोबत मला आवडतं त्यामुळे मी दहीच घेतलेलं आहे फक्त, आणि त्यावरती थोडंसं तिखट आणि मीठ भुरभुरवून घेतलेलं आहे. तर इथे जवळून मी तुम्हाला दाखवते, बघा किती सुंदर कलर आलेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला एक मी तोडून देखील दाखवते. वरतून छान क्रिस्पी आणि आतून छान सॉफ्ट असा झालेला आहे. बघा किती छान वाफा निघतायत आणि मस्त तयार झालेला आहे. चव देखील खूप भन्नाट झालेली आहे. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. Thank you, धन्यवाद.